गाथा ऐकली शिवरायांची मनामधूनच उठला एक आवाज भारी. जेव्हा गाथा ऐकली शिवरायांची मनामधूनच उठला एक आवाज भारी. रक्त सळसळलं, अंग थरथर कापलं, कुठे भेटेल मला असा राजा. आजही ज्याच्या मा ज्याची ज्वाला मावळली नाही, आजही त्याच्या तलवारीची धार कमी झाली नाही. आजही ज्याची ज्वाला मावळली नाही, आजही त्याच्या तलवारीची धार कमी झाली नाही. कुठे भेटेल मला असा राजा, जो स्त्रियांना माता भगिनी मानतो, आपल्या प्रजेला मायबाप मानतो. कुठे भेटेल मला असा राजा, जो थकल्या मनाला शक्ती देतो, हरलेल्यांना प्रेरणा देतो. अहो, एकच नाव मनात येते, माझा शिवबा अजून कोण. इथे बसलेले प्र इथे बसलेल्या प्रत्येकाचे एकच प्रेरणास्थान आहे, ते म्हणजे माझा शिवबा अजून कोण.
त्याला इथं उभं कर.
अहो, कुणा शिवबा नाही, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, इथे बसलेल्या प्रत्येकामध्ये शिवबा आहे. प्रत्येक क्षण शिवबासोबत जगतो आपण. तुम्ही आयुष्यात एकही चांगले काम केले आहे, ते कुठल्याही प्रकारे कुणाला मदत केली असो, कुठल्याही प्रकारे संकटांना सामोरे गेले असाल तरच आपल्या शिवबा आहे. म्हणूनच ना म्हणूनच म्हणते, फक्त फक्त माझे प्रेरणा ते शिवाजी महाराज नाही, तर तुमचे, माझे, प्रत्येकाचे प्रेरणास्थान शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज नाम ही काफी है. माझ्या बालमित्रांनो, आपण विद्यार्थी आहोत, शाळेमध्ये शिकत आहोत. आपण इतिहासाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचे चरित्र अभ्यासतो, पण ते आचरतो का? त्यांच्या विचारांचा, त्यांच्या गुणांचा अवलंब आपल्या जीवनात करतो का? हे पाहणे गरजेचे आहे. तेव्हाच म्हणू की शिवाजी महाराज आपले प्रेरणास्थान आहे. मित्रांनो, कोण व्हायचं तुम्हाला? उद्या मोठे होऊन मोठा अधिकारी व्हायचं, मोठा नेता व्हायचं, पोलीस व्हायचं की आदर्श नागरिक व्हायचं? अहो, तरीही आपल्याला शिवाजी महाराजांची प्रेरणा घ्यावीच लागणार आहे. वकील न्यायाधीश व्हायचं, वकील न्याय शिकू न्यायाचे धडे, महाजन कसून कडून कसा निवाडा व्हायचा, ते कसे न्याय द्यायचे, ते कशी शिक्षा करायची. पोलीस व्हायचं, शिकू धाडस, निर्भयता त्यांच्याकडून. नेता अधिकारी व्हायचं तर पहा त्यांचे चरित्र, तर पहा त्यांचं वर्तन, तर पहा त्यांचा स्वाभिमान, तर पहा त्यांचे चातुर्य. आदर्श मुलगा व्हायचा तर जिजा मग जिजाऊच्या प्रती त्यांचा आदर बघूया. आईच्या शब्दाला मान द- मा आईच्या शब्दाला आदर्श मानून स्वतःला झाकून देणारा शिवबा बघूया. बापानं जे स्वप्न पाहिलं ते पूर्ण करण्याची जिद्द पहा. आ- आदर्श ते तर आदर्श नवरा होते. अहो, स्त्रियांकडून वर मान करून न पाहणारा, त्यांना आदराची वागणूक देणारा माझा राजा शिवबाच होता, माझा राजा शिवबाच होता. आदर्श बाप व्हायचं तर संभाजीमधील निर्भयता, शौर्य सांगायला पाहिजे का तुम्हाला? छत्रपती संभाजी महाराजांना सिंहाचा छावा का म्हणतात, ते उगीच नाही बरं का? किती गुण किती प्रसंग सांगावेत महाराजांचे, किती गुण किती प्रसंग सांगावेत महाराजांचे. आज एवढे सांगायचे वाटते, जीवनाच्या प्रत्येक प्रसंगाला उत्तर म्हणजे शिवाजी महाराज, उत्तर म्हणजे शिवाजी महाराज. पूर्वता शिवाजी महाराज, आमचा अभिमान शिवाजी महाराज. स्वप्नांची पूर्वता शिवाजी महाराज, आमचा अभिमान शिवाजी महाराज, आमचा स्वाभिमान शिवाजी महाराज, आमचा स्वाभिमान शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र सांगत बसण्यापेक्षा त्यांच्यातील गु त्यांच्यातील गुण, त्यांच्यातील वा वर्तणूक मला तुम्हाला येथून किती प्रेरणा मिळते हे इथे मला सांगणे महत्त्वाचे वाटते. JAY BHAVANI, JAY SHIVAJI. धन्यवाद.